जेवढी पण मंडळी इकडे आलेली आहे त्याचा म्हणजे उद्देश काय आहे, कशासाठी आलात?
हा, कशासाठी आलात तुम्ही?
शिकण्यासाठी,
एक शिकण्यासाठी
आणि युट्यूब ऑनलाईन आणि ऑफलाईन मध्ये काय फरक असतो हा बघण्यासाठी.
हम्म. दुसरं अजून काय?
प्रत्यक्ष बघण्यासाठी,
प्रत्यक्ष बघण्यासाठी,
हा,
प्रत्यक्ष बघण्यासाठी,
प्रत्यक्ष बघण्यासाठी आलो.
प्रत्यक्ष बघण्यासाठी.
हम्म.
त्या चुका झाल्या त्या सुधारण्यासाठी.
ज्या काय चुका झाल्यात ना माझ्या ते मी सुधारण्यासाठी
हम्म.
अं, मी काय सांगतो, तुम्ही आज किती वर्ष झाले फार्मिंग करताय?
आले ते. दोन वर्ष, दोन वर्ष नाही, दीड वर्ष,
नाही कसं ना
दीड वर्ष झालं.
दीड वर्ष
मग तुम्ही हा नाही, पण आता तुम्ही जे तुम्ही आता इथे आलात
केली फक्त
हा
दिवसभर, आज अजून आपल्याला भरपूर शिकायचं आहे, टायमिंग झालाय आपला, पण अजून आपल्याला भरपूर गोष्टी शिकायच्या आहेत.
बरोबर. हा,
तर आतापर्यंत तुम्ही जे काय शिकले तर तुम्हाला काय वाटतं, तुम्ही किती चुका केल्या होत्या?
चुका केले, चुका केले, भरपूर चुका
हा,
भरपूर केलं.
केले.
अच्छा, हा, बरोबर.
काय मला नॉलेज नव्हतं, त्याच्यामुळे माझी चुका त्याचमुळे मला ते संडास करतो,
आणि मी जमिनी
हम्म.
हे पात्र रखतो, ते मला माहिती नव्हतं.
हा हा, बरोबर.
मी चुका केलेल्या आहेत पिल्ल्यामध्ये. आणि लहान पिल्ले असतात तर मोठे पिल्ले जाऊन त्यांना हाता मारतात, चुका
हम्म हम्म हम्म
माझे पप्पा मला फोन करायचे,
केल्या.
मग ते आज या
हम्म.
मला फोन करायचे बाबा.
जे चुका जे आहेत या तुमच्या लक्षात इकडे येऊन इकडे येऊन आल्या ना?
हा, आज इकडून आलं, इकडून आलं माझ्या हे तर आलं ना, तेव्हा माझ्या लक्षात आलं की ही चूक मी केलेली आहे
हा हा हा
बरोबर.
आणि ह्या ह्याच्यामुळे मला हे फायदा झाला, नुकसान झाले.
हा
हम्म.
म्हणजे कसं नसतं केलं तर मी पुढे गेलो असतो.
म्हणजे ही जर चूक मी एक नसते केली तर मी फायद्यामध्ये राहिलो असतो. हा, बरोबर.
आणि मी कशामध्ये सर्व असे हे नाही, अंड्यावरच सुरू केले, बाहेरून पिल्ले घेतले नाही.
हा
हा
आज इथून दहा दोन कोंबडी, तिथून दोन कोंबड्या, पाच कोंबड्या करून सुरुवात
पाच कोंबड्या पण सुरुवात केली होती.
हा.
केली, केली.
आज किती तुमच्याकडे?
हा, दीडशे करून
आता दीडशे पण जास्त, पण आता विकल्या त्याच्यात
दीडशे.
आता विकले मी, म्हणजे
अच्छा.
चेताचं मोठा
चैत्र देणार होतो ना त्या
हा
देणं देणं होतं तेव्हा आम्हाला कमी पडला तेव्हा
तीस पस्तीस कोंबडी विकले, मला कमी पडले.
हा हा, बरोबर.
पण अंड्यासाठी आहेत ना
जेवढा असं
हम्म हम्म.
माझ्याकडे म्हणजे लोक आहेत ना, अंड्यासाठी पहिले माझ्याकडे येतात. हो, असं तिथे जर मी सांगतो की त्यांना की माझ्याकडे तिकडे जाते ते नाही, ते तुम्हालाही म्हणते,
हा हा, बरोबर. हा
तिथे कावेल बी असं मिक्स
ते मिक्स आहेत, तुम्हाला अंडा म्हणते, अजून बरोबर आहे नाही.
हा हा, बरोबर. नाही तेच आता अ, कसं आहे.
आणि मी काय करतो मग त्यांच्या अंडे आणून देत नाही, मी माझे ते देतो नाही तर मग गिरायकाला वापस पाठवतो मी, परत ठेवत नाही
हम्म हम्म हम्म. मग
कमी पडला.
कमी पडतात.
तुम्हाला ट्रेनिंग ट्रेनिंगचा फायदा झाला तुम्हाला?
हा, त्यांचा फायदा झाला, आता मला फायदा झाला. आता हे पर्यंत मी काही करू शकतो, पुढे पुढे चालू
हा अजून
अजून चाचा तुमचा काय प्रश्न?
शकतो.
अजून माझा प्रश्न हेच आहे की ही जी मंडळी इथे आलेली आहे तुम्ही तुम्ही प्रत्येकाला विचारा ना.
अजून तुम्हाला, हा, तुम्हाला अजून कोणाला काय, कशासाठी आले तुम्ही? तुम्ही कशासाठी आले?
हा
तुम्ही कशासाठी आले?
ते मी बोललो ना, ऑफलाईन आणि ऑनलाईन मधला फरक बघण्यासाठी आलो.
हा बरोबर. हा हा
हा, तर तुम्हाला काय फरक वाटला काय?
हो, खूप फरक वाटला.
हा, का फक्त Umesh patil तुम्ही बघायला आले होते?
नाही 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 नाही.
हा, दादा, तुम्ही कुठून आलात? तुम्ही कुठून आलात?
मी नंदुरबारहून आलो.
अं, तुम्ही काय याच्या आधी फार्मिंग वगैरे करताय?
हा, ते माझं बॉयलरचं फार्म आहे.
ओके.
हं, पण मला हे म्हणजे गावठी कोंबडी करायची आहे आणि त्याच्यासाठी मी माहितीसाठी आपलं यूट्यूबवर बघितलं.
हम्म हम्म हम्म. आतापर्यंत समजा आपण अं, एवढं शिकलो, त्यामध्ये तुम्हाला काय अं, वाटलं, फायदा वाटतोय का काय होईल?
हा फायदा वाटतो आहे मला.
हा.
प्रत्यक्ष म्हणजे प्रॅक्टिकल ज्या कोंबडींना जे इंजेक्शन देताना ते महत्वाचे आहे.
हम्म हम्म हम्म. तर ते आता आपण बघणार आहोत.
आजपर्यंत मी माझं आता लगभग दहा पंधरा वर्ष झालं बॉयलरचं, पण ते नाही केलं आहे मी.
हा हा, ठीक आहे. तर ते आज तुम्ही आज तुम्ही स्वतःच्या हाताने तुम्ही करणार आहे. ठीक आहे.
हा, मग माझं मुलगी भरती करायला शिक्षण करायचं तर मुलाला
हा हा.
घरी जायचं,
बोलवतो मी,
अच्छा, म्हणजे तुम्ही,
मुंबईवरून गावी जायचं आणि मग टाइम भेटायचा नाही आणि
मला गावी जायचं.
बरोबर.
पप्पा कधी फोन करायचे.
आणि हा, मग ते तुम्ही आज तुम्ही स्वतःच्या हाताने तुम्ही डोळ्या वॅक्सिनेशन कसं करायचं, डोळ्यात कसं करायचं, पंखामध्ये कसं करायचं ते प्रत्यक्ष करा.
आता कसं करायचं, काय कसं करायचं, कसं करायचं. हा, मला फोनवर फोन सांगायचा.
म्हणजे कसं माहितीये का, आता सांगायची गोष्ट झाली तर शंभर कोंबड्यांना वॅक्सिन करायला मुलगा मुंबईवरून गावाला येतो.
हा, कसं आहे पन्नास कोंबड्या सुद्धा आले, दहा कोंबड्या सुद्धा आले.
हा हा मग सांगायची गोष्ट हेच आहे का तीच गोष्ट तुम्ही आज सांगायची गोष्ट झाली की समजा तुम्हाला वॅक्सिन टाइम टेबल आहे, बरोबर, त्या टायमिंगला यांना यावं लागतं, नसेल टायमिंग सुट्टी टाकून यावं लागणार, बरोबर आहे.
हा, बरोबर. हा, यावं लागतं.
म्हणजे सांगायची गोष्ट की जर हे पंधरा तीस हजार पगार असेल तर एक हजार रुपयाचं नुकसान करून तुम्हाला गावाला जावं लागतं, बरोबर आहे.
हा, यावं लागतं.
आज तुम्ही जे प्रत्यक्ष केलं म्हणजे ते एक हजार त्यांचा त्रास वाचणार आहे आणि तुमच्या त्यांचे हजार रुपये पगार वाचणार आहे आणि तुमचं पंधराशे सगळं शिकायला होतं.
आणि मला वाचणार आहे. आणि काय प्रॉब्लेम प्रॉब्लेम आहे तर मी ह्याला फोन करतो, असं प्रॉब्लेम झाले, काय करूया, मग पप्पा हे हे द्या, हे असं करा.
हा, बरोबर, हा,
मग मला काय करता येत नाही, ह्याने बोलला तर मी ते ऐकायला सोडून देतो, मी मला लक्षात देतो.
बरोबर बरोबर बरोबर.
आज स्वतः मी आलो.
हम्म हम्म हम्म. तुम्ही पुण्याहून आलात, कसं वाटतंय ट्रेनिंग?
हो, पुण्याहून आलो. चांगलं वाटते.
चांगलं वाटतंय ना?
हो, युट्यूबवर बघितलं होतं, त्याच्यात चांगलं वाटलं म्हणून आलो.
अजून चांगलं. हम्म हम्म हम्म.
आल्यावर त्याच्यापेक्षा चांगलं वाटलं.
नाही तर आपण कसं आहे सांगाल तर आपल्याला जे युट्यूबला दाखवतो आपण जे खरं आहे तेच युट्यूबला दाखवायचा प्रयत्न करतो, बरोबर. बरेचसे आहेत आपल्या कॉम्पिटिटर जे आपल्याला अं, सांगतात की एक दिवसामध्ये काय शिकवतील काय शिकवतील. जेवढं माझ्याकडून शिकवता येईल, जेवढ्या तुम्हाला लॉसेस वाचवता येतील तेवढा मी प्रयत्न करत असतो. ठीक आहे, तुम्ही कुठून आलात?
मी डहाणूवरून आलोय.
डहाणू. कसं वाटतंय?
खूप छान वाटतंय.
अं, तुम्ही पण युट्यूबला बघून आलात?
बघूनच आलोय मी.
ओके. तर जे जे युट्यूबला बघतायत, जे जे उमेश पाटीलला जे बघतायत त्यांना तुम्ही काय सांगू इच्छिता?
ऍक्च्युली पहिल्यांदा म्हणजे एकदा नक्की भेट भेट द्यावी तुम्हाला, तुमचं प्रशिक्षण नक्की घ्यावं एकदा.
ओके.
मला वाटायचं पहिले की गावठी कोंबडी म्हणजे जसं सोडून दिलं की झालं, पण आता येऊन इकडे डीप मध्ये बघितलं ना तर खूप मोठा विषय हा, एका दिवसात होण्यासारखा नाहीये.
हम्म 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 हम्म. तर ह्या गोष्टी होत आहेत. तर तुम्ही कुठून आलात सर?
मी इथूनच आहे, मुंबईचा घाटकोपरचा. ऍक्च्युली आहे मी कोकणातला, पण सध्या जॉब करतोय.
ओके. हा हा.
मला ते सोडून इकडे कळायचं आहे, पण हे सोडू की ते सोडू, दोन माझ्या पुढे प्रश्न आहेत.
ओके. अं, तर मी तर सांगेन तुम्हाला की लगेच सोडू नका. आधी हा आधी कसं आहे,
माझा पण तेच विचार आहे. पण तुम्ही आज मला हे सांगितलं की स्वतः तिथे काय टाइम दिला तर तुम्ही करू शकता.
हा हा पण कस हा तर कसं आहे माहितीये का, बरेच लोक काय करतात की चांगले जॉब सोडून कुक्कुटपालनाकडे वळतायत.
म्हणजे आता माझ्या डोळ्यात डोक्यात ते फिरत आहे.
पण मित्रांनो तसं करू नका. अं, पहिली गोष्ट म्हणजे याच्यामध्ये लगेच मला प्रॉफिट नाही, सहा महिने कुठल्या पद्धतीचं प्रॉफिट नाही. तुम्ही जर घरचे तुमच्या करत असतील, तिकडे असतील, आई वडील करत असतील, त्यांना सहा महिने तुम्ही अं, वेळ द्या, त्यांना सांगा प्रॉपर तुम्ही करा. त्याच्यानंतर वाटलं तुम्हाला की इन्कम भरपूर चालू झालं तर तुम्ही जॉब सोडा.
माझा पण विचार तसाच आहे.
हा, नाही तर तुम्ही अं, जास्त तुम्ही सर तुम्ही कुठे आलात, काय तुम्हाला काय अनुभव आला?
मी ठाण्यावरून आलोय. मला अनुभव चांगला आलाय. म्हणजे मी आलो तर माझ्या कोंबड्यांना रोगराई कशी होते, काय होते, त्याच्या संदर्भात विचार करण्यासाठी आलो.
हा. हम्म हम्म हम्म
पण मला येऊन बरं वाटलं एकदम, म्हणजे खूप बरं वाटलं.
हम्म हम्म. तुम्ही
मी इकडे तिकडे पळायचो, बाबा याला त्याला विचारायचो, बाबा काय करायला पाहिजे, काय नाही करायला.
हा.
पण आता असं वाटतंय की अजून मला परत एकदा येऊन परत शिकावं वाटतंय आणि नक्की मी येईल त्यासाठी.
तुमची तुमची मी स्टोरी ऐकली की एक कोंबडीसाठी तुम्ही चार हजार खर्च, हा म्हणजे डॉक्टरना बोला ती कोंबडी वाचली का नाही.
चार हजार खर्च केले, वाचलीच नाही, ती कोंबडी मेली.
हा
पण इथं आल्यावर मला माहिती पडलं की नाही, कोंबड्यांना किती रोग असतात, काय असतात, कसे असतात.
हा तर हीच परिस्थिती आहे. म्हणजे कसं आहे की कोंबडीपेक्षा मसाला महाग.
मग
तुम्ही कुठे आलात?
पनवेल.
पण कसं वाटतंय? म्हणजे थोडं लेट आलात तरी पण कसं वाटतंय?
चांगलं वाटलं ट्रेनिंग. नाही, चांगलं वाटतंय. तेच जॉबसाठी आणि सरांनी जो सांगितला विषय त्यासाठीच माझं बी चाललेलं.
चांगलं वाटतंय ना? हा
मग आता तुम्ही सांगितलं तसं सहा महिना आधी घरच्यांना करू देऊन ते किती सर्वाईव्ह होते त्याच्यानुसार मग.
हा त्याच्यानंतरच करा. हा पुढे करा, कारण कसं असतं जॉबचे आपले एक बॅकअप म्हणून आपण आपल्याला ठेवायचा असतो.
बरं.
ठीक आहे, कारण मी सांगायची गोष्ट की तुम्ही सगळं खूप फॉलो करताय आणि तुम्ही सगळा पैसा इन्व्हेस्ट करताय आणि तुमच्याकडे शिल्लक काय राहत नाही आणि तुम्ही त्याच्यानंतर मग तुमच्या इथे प्रॉब्लेम होतो. ठीक आहे, तुम्ही त्र्यंबकेश्वर आलात, कसं वाटतंय?
त्र्यंबकेश्वर.
चांगलं वाटतंय ना? काहीतरी वेगळं शिकायला मिळेल, भरपूर भेटतं ना?
हा, भेटलं ना, भरपूर काय.
ओके. तर दादा तुम्ही कुठे आला? पालघरवरून. कसं वाटतंय? चांगलं वाटतंय ना? तुम्ही कुठे आलात?
शहापूरवरून आलो.
शहापूरवरून. कसं वाटतंय?
म्हणजे जेवढी वाटत होती आपलं गावठी पालनची ते कठीण आहे,
हा
अरे अरे.
अभ्यास आहे.
बरोबर. तर तुम्ही पण युट्यूब बघूनच आलात?
हा, युट्यूब बघून आलो, चला भेटूया.
हा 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 बरोबर.
चालू करायची म्हटलं, बघून तर येऊ एकदा. मी सगळे आणि बघलो युट्यूबला.
मग त्यात Umesh पाटीलचं Dwit Farm तुमचं चॅनल चांगलं वाटलं?
हा, चांगलं वाटलेलं आहे ते बघतोय मी.
हा हा
ते अभ्यास भरपूर कठीण आहे, अभ्यास पोल्ट्री फार्मचा वाटतं तेवढा नाही, प्रॅक्टिकली भरपूर आहे.
नाही ना, अभ्यास अभ्यास आहे. कसं माहितीये का, जे जे समजा ज्या ज्या गोष्टी आहेत त्या आधी माहिती पडल्या तर आपण त्याच्यामध्ये सावधगिरीने वागू शकतो, बरोबर आहे. आणि जे पुढे जाऊन लॉस होणार आहेत ते कुठेतरी लॉस आपले कमी होऊ शकतात. आता शेड बद्दल माहिती, कंपाऊंड बद्दल माहिती, कशाही पद्धतीने आज तुम्ही प्रत्यक्ष शेडमध्ये बसलात, तुम्हाला त्याचे काय नुकसान आहे ते तुम्हाला तिथे प्रत्यक्ष दिसले, बरोबर आहे. त्यातून तुम्ही चुका केल्या तर तुमच्या भविष्यामध्ये किती लॉस होऊ शकतो. तर या सगळ्या गोष्टी आपल्याला विचार करूनच कराव्या लागतात. तर धन्यवाद सर्वांचे, तुम्ही आलात ट्रेनिंगला.